तर एक महत्त्वाची बातमी, पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुप्रिया सुळे यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि सुळेंच्या प्रश्नाला अजित पवारांनी उत्तर दिलं आहे. सुप्रिया सुळे यांनी अंगणवाडींसंदर्भात अंगणवाड्यांच्या संदर्भात प्रश्न विचारला, त्यावर आता अजित पवारांनी उत्तर दिलेलं आहे. परत सुप्रिया सुळे यांनी उपप्रश्न विचारला, त्यावरही अजितदादांनी आपल्या शैलीत उत्तर दिलेलं आहे. पाहूयात सुप्रिया सुळे यांनी काय प्रश्न विचारले आणि त्याला अजित पवारांनी काय काय उत्तर दिली आहेत.
तो जर पाणी हात जरी पाण्यात घातला तर हाताला खाज येते. म्हणून मला असं वाटतं की जसं आपण लिहिण्याचा विचार करतोय तसं विजेचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
दिलीपराव, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. सोमेश्वर कारखाना, त्याच्यानंतर माळेगाव कारखाना, त्याच्यानंतर छत्रपती कारखाना, पलीकडे श्रीराम कारखाना, मला वाटतं हा एक कारखाना, तो साखरवाडीचा तो धारुणी घेतलेला तो एक कारखाना, हे असे सगळे कार आणि काही दुधाचे प्लांट, हे सगळे घाट आणि काही स्लॉटर हाऊसची घाट, स्लॉटर हाऊसची तुमच्याकडे येणार नाही, ते एन्व्हायरमेंटल जाईल. पण या कारखान्यांना मी सातत्याने सांगतोय, तुम्ही एस टी पी आणि सी पी यू हे प्लांट बसवा.
अंगणवाड्या इलेक्ट्रिफाय केल्या आणि पाणी आणि विजेचं कनेक्शन. पण आता पंधराव्या वित्त आयोगाच्या पैशामधून तर सगळं काम झालं, पण आज अनेक अंगणवाड्या माझ्या मतदारसंघातल्या त्याची वीज कापताय सरकार, कारण का पेमेंट्स होत नाही. तर मग ही जशी स्कीम केली तशी ती आमच्या अंगणवाडींसाठी एक्सटेंड करावी अशी विनंती आहे.
नाही, ती घेतली आताच्या बजेटमध्ये. आम्ही महिला बाल विकासला त्यांच्या जेवढ्या अंगणवाडी आहेत तिथं सगळीकडे त्यांच्या रिक्वायरमेंट म्हणजे ते शिजवायचं धरून जेवढी विजेची रिक्वायरमेंट आहे ते पॅनल त्याच अंगणवाडीच्या वर बसवायचे आणि त्यांना त्याची त्याच्याने सोलर
कुठलं सोलरवाला, पण सोलरवाला केंद्र सरकारने अनाउन्समेंट केलं, पण त्याच्यात खूप गॅप्स आहेत. It's not effectively. त्यांनी सरकारने अनाऊन्स केलं की
नाही त्या.
त्या अंगणवाड्या पण घ्या बांधायला बांधायला अवस्था, अंगणवाड्यांची पण अवस्था काय खूप बिकट आहे दादा.
झिरो.
त्यांना पहिले दुरुस्त करायला पण फंड.
तर पवारांचे प्रश्न आणि दादांची उत्तरं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शरद पवारांनी प्रश्न केला, बारामतीत दूषित पाणी येत आहे, त्यावर कारवाई करा. अजितदादा पवार यांनी उत्तर दिलंय, बारामतीतील काही कारखान्यांकडून हे प्रदूषण होत आहे, त्या संदर्भात प्रदूषण मंडळाशी बोलणं झालं.
अर्ज मागवले होते त्या सात हजार तीनशे पस्तीस.
प्रदूषण महामंडळाशी बोलून कारखान्यांना नोटीस जारी करण्यात आल्याची माहिती अजित पवारांनी दिली. तर कारखाने बंद केल्यास शेतकऱ्यांची अडचण होऊ शकते असंही अजित पवारांनी.